शेवटी या सरकारनं करायचं तेच केलं. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सहलीचा आनंद लुटल्यानंतर असं आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची दिवाळी आम्ही गोड करणार. झाली का हो गोड शेतकऱ्यांची दिवाळी? अक्षरशः या सरकारनं शेतकऱ्यांची दिवाळी कडू केली आहे. अत्यंत मोठं संकट होतं. या संकटात माझा बळीराजा पूर्णतः कोलमडून पडलेला आहे. त्याच्याकडं दिवाळी साजरी करायला एक रुपया देखील नाही. कशी साजरी करायची त्यांना दिवाळी? कसे कपडे घ्यायचेत आपल्या मुलांना? हा प्रश्न त्याच्या पुढं आता आवासून उभा आहे. एकीकडं शहरामध्ये मोठ्या उत्साहात दिवाळी साजरी केली जाते, शहरं सजली आहेत, वातावरण आनंद आहे आणि एका बाजूला गावं मात्र ओस पडली आहेत. सरकारकडे नजर लावून बसली आहेत की हे सरकार आमची दिवाळी गोड करणार आहे, परंतु अजूनही पदरात त्याच्या काहीच पडलेलं नाही. एवढं उदासीन सरकार शेतकऱ्यांच्याच बाबतीत का आहे, हा माझा प्रश्न या सरकारला आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आल्या, ज्या सुविधा आल्या, त्या शेतकऱ्यांना कधीही वेळेत पोचलेल्या नाहीत आणि यामुळंच माझ्या अनेक शेतकरी बांधवांनी आत्महत्या केल्या आहेत. आजपर्यंत या कृषीप्रधान देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या ह्या शेतकऱ्यांनीच केल्या आहेत. एवढं उदासीन धोरण शेतकऱ्यांच्या बाबतीत का असेल, असा प्रश्न माझ्यासारख्या शेतकऱ्यांच्या पोरांना पडतोय. का आपण सतत शेतकऱ्यांनाच फसवतोय? तो जगाला जगवतो म्हणून, तो इमानदारीचं खातो म्हणून, तो काबाड कष्ट करतो म्हणून, तो अडाणी आहे म्हणून? अजिबात अशा गोष्टी या देशाला आणि या महाराष्ट्राला परवडणाऱ्या नाही आहेत. पूर्ण कंबरडं मोडलं आहे. आज एक रुपया नाही आहे त्याच्याकडे. कशी साजरी करणार दिवाळी? काय करायचं आहे त्यानं? आपल्या एका एका बेडरूमसाठी आपण 20-20 लाख रुपयाचा निधी खर्च करतोय.
आमदार खासदारांना लाखो कोट्यावधींच्या गाड्या आपण त्या सरकारच्या तिजोरीतून देतोय, त्यांना पगार देतोय. मग शेतकऱ्यांनाच देताना तुमचा हात एवढा आकडता का असतो, हा प्रश्न आमच्यासारख्या पोरांना आता पडला आहे. हा कृषीप्रधान देश आहे ना, या देशाची अर्थव्यवस्था या कृषीप्रधान देशावर आणि या बळीराजावर अवलंबून आहे. आणि त्याचीच अशी फटफजिती करणं कितपत योग्य आहे हे सरकारनं आता आत्मचिंतन करायला हवं. माझे हात जोडून सरकारला विनंती आहे की आपण दिलेले आश्वासनं पाळा, शेतकऱ्यांना आशेवर ठेवून त्यांचा ब्रह्मनिरास करू नका. बिचारा राब राब राबतोय, त्याला आपण कुठंतरी फसवतोय का याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. आज एवढी भयानक परिस्थिती आहे की माझा शेतकरी आता किमान 5 वर्ष उभा राहणार नाही आहे. खिशात 10-5 रुपये जेवढे होते तेवढे त्यांना जमिनीत घातलेत, पेरणी केली आहे, त्याच्या खिशामध्ये आता 1 रुपया नाही आहे आणि सुगी गेली आहे. आता पुढच्या वर्षी पेरणी करायची कशी, सावकाराचं देणं द्यायचं कसं, लेकरांना शिकवायचं कसं, हे प्रश्न आता त्याच्या पुढं आ वासून उभा आहेत. अशा परिस्थितीत माझी सरकारला हात जोडून विनंती आहे की या बळीराजाला आपण उभं केलं पाहिजे. सतत त्याची पिळवणूक न करता, त्याची फसवणूक न करता त्याला न्याय दिला पाहिजे. एक दिवस या शेतकऱ्यांचा आक्रोश या महाराष्ट्राला आणि देशाला देखील परवडणारा नसणार आहे, याचं भान या सरकारनं ठेवलं पाहिजे, अशी माझी या सरकारला नम्रपणाची विनंती आहे. धन्यवाद.